गण गण गणात बोते. आज आहे गजानन महाराज यांचा प्रकट दिन, तर त्यासाठी आपल्या sonali kitchenमध्ये करणार आहोत झुणका आणि भाकरी. तर भाकऱ्या हा तयार झाल्या आहेत, शाळूची भाकरी केली आहे आणि आता आपण तयार करणार आहोत झुणका. तर आपल्या देवाला लागतं अगदी साधा सिंपल नैवेद्य, तर तो नैवेद्य म्हणजे झुणका, भाकर, ठेचा, वरण भात. तर इथं मी वरण भात आणि झुणका आणि भाकर केली आहे. तर भाकरी आणि वरण भाताचा तर व्हिडिओ केला नाही, फक्त झुणक्याचा इथं व्हिडिओ केला आहे. तर हे नैवेद्य आपल्या sonali kitchenमध्ये कशा पद्धतीने तयार केला आहे हाच व्हिडिओ मी इथं टाकला आहे. तर शेगडीवर ठेवले आहे कढई, कढईमध्ये घातले तेल 4-5 चमचे आणि मोहरी आणि जिरे हे चांगलं तडतडले की ह्यामध्ये घालायचा कढीपत्ता असा भरपूर, एकदम सळसळीत एक मस्त असा फोडीव झुणका करणार आहोत आपण नैवेद्यासाठी. तर 2 मीडियम साईजचे कांदे वापरले. तर सळसळीत असा झुणका होण्यासाठी, फोडीव झुणक्यासाठी कांद्याचा जरा जास्त वापर करावा लागतो, त्यामुळे इथं एकदम बारीक चिरून असा कांदा घेतला आहे. आणि कांदा पण जास्त भाजून घ्यायचा नाही, करपवायचा नाही, कच्चाच ठेवायचा, म्हणजे त्या झुणक्याला चांगली टेस्ट लागते. तर सर्वांना गजानन महाराज यांच्या प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर कांदा भाजायला टाकला आहे आणि त्यामध्येच मीठ घातलं की कांदा भाजायला जरा चांगली कांदा भाजला जातो आणि लवकर भाजला जातो. तर ह्यामध्ये घातलं आहे लसूण. झुणका आणि लसूण हे चांगलं नातं असतं. झुणक्याला लसूण घातल्याशिवाय हा झुणका पुराच होत नाही असं म्हटलं तर चालेल. तर लसूण भरपूर घातला आहे चेचून मोठा मोठा, आणि ह्यामध्ये घातलं आहे हळद, ते सुद्धा आता परतून घेऊया. तर भाकरी करून झाली आहे, वरण भात झाला आहे आणि राहिला आहे फक्त झुणका. तर हा झुणक्याचाच इथं व्हिडिओ मी अपलोड केला इथं. ह्यामध्ये घातले घरगुती लाल तिखट. तर तुम्ही मिरचीचा ठेचा घालून तुम्ही झुणका करता का ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर इथं मी लाल असा सळसळीत झुणका तयार केला आहे आणि फोडीव झुणका करणार आहोत, त्यामुळं पाणी अगदी थोडंच घातलं आहे. म्हणजे एक फुलपात्र घेतलं होतं तर अर्ध्यापेक्षा जरासं जास्त असं हे पाणी घातलं आहे. आणि पाण्याला चांगली उकळी फुटली की ह्यामध्ये घालायचं हे बेसनचं पीठ. तर बेसनचं पीठ हे भरपूर घेतलं आहे वाटीभर. तर अगदी एवढ्याशा पाण्यामध्ये भरपूर हे पीठ आपण घालणार आहोत, त्यामुळेच एकदम सळसळीत फोडीव झुणका तयार होतो. तर हा फोडीव झुणका आपण ह्याच्या अगोदर पण आपला व्हिडिओ बघितला नसाल तर आपल्या चॅनल नक्की बघा. मिरचीचा ठेचा घालून हा फोडीव झुणका केला आहे आणि आज केला आहे घरगुती लाल तिखट घालून, असा पण खूप छान लागतो. तर फोडीव झुणका करताना काही दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, पाणी कमी घालायचं आणि कांदा कच्चा ठेवायचा, म्हणजे ह्या झुणक्याला चांगली टेस्ट येते. आणि तेलाचा वापर जास्त करायचा, म्हणजे जास्त म्हणजे नाही, अगदी रेग्युलर झुणका करतो त्यापेक्षा जास्त तेलकट कांदा कच्चा असलेला हा झुणका खूप छान टेस्टी लागतो. तर पीठ घातलं आहे सगळंच आणि झुणका घातल्यानंतर शेगडीची फ्लेम ही लो करायची आणि या लो फ्लेमवर हे पीठ मिक्स करून घ्यायचं, म्हणजे खाली करपत नाही किंवा चिटकत नाही, म्हणजे हलवायला आपल्याला बरं पडतं. तर बघा तर ह्याच्या साहाय्याने मी हलवून घेतले, त्यामुळे ह्यामध्ये गाठी होत नाहीत, एकसारखा असा मिक्स होतो ह्या पाण्यामध्ये. तर बघा मी हलवून घेतलं आहे, मस्त असं लाल भडक हा झुणका तयार झाला आहे. तर नैवेद्यासाठी हा झुणका तयार केलता मी आज. गजानन महाराजांच्या प्रकट दिना दिवशी तर झुणका भाकरच नैवेद्याला ठेवली जाते आणि त्यांनाही खूप आवडत होती ही झुणका भाकर. आणि हाच नैवेद्य आपण आज sonali kitchenमध्ये करत आहोत. तर ह्यावर आता झुणका आपला तयार झाला आहे, घालायचा तर कोथिंबीर आणि थोडंसं हे वापरण्यासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे हे पीठ चांगलं शिजलं जातं ह्या पाण्यामध्ये. आणि ह्याला पाणी सुटलं की झुणका हा टेस्टी लागतो. तर बघा हे झाकून ठेवलंय, पाणी सुटले, भांड्याला तुम्हाला दिसतंय वरून. तर कोथिंबीर घातल्यानंतर आपण हलवलं नव्हता हा, आणि हलवून घेऊया. एकदम सळसळीत सुट्टा असा हा झुणका झाला आहे. ह्याला पिठलं म्हणलं जातं, पिठलं, झुणका, बेसन, सुक्कं बेसन. तर बघा सळसळीत असं झुणका तयार झाला आहे. थोडंसं 2 मिनटं हे आता झाकून देऊन आपण नैवेद्याची थाली तयार करणार आहोत. तर ताट घेतलं आहे, ताटामध्ये घातली आहे भाकरी. भाकरीचा तर व्हिडिओ केला नाही आपण. तर ह्यामध्ये घालूया भात, वरण घालून घेऊया. भाकरी, वरण भात आणि झुणका एवढंच आपल्या देवाला लागतं. अगदी देवाला सुद्धा साधं सिंपल किती आवडतं बघा झुणका भाकर. काही ठिकाणी देवाला आंबील आवडत असतं, आंबील घुगऱ्या. तर हे बघा एकदम सळसळीत सळसळीत असा झुणका तयार झाला आहे. दिसताना किती छान दिसत आहे बघा. नक्कीच तुम्ही पण घरी अशा पद्धतीने ट्राय करा. तर आपल्या महाराष्ट्राच्या मध्ये सगळ्यांनाच आवडतो आहे पिठलं भाकरी. तर असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.